आणि त्यापेक्षा जास्त ते माईकचं बांबू घेऊन फिरणारे झाले. की कोणत्या चॅनलचे कधी तो चॅनल 15 दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहीत नव्हता.
अहमदनगर जिल्हा म्हणजे अहिल्यानगर येथील राजकारणाची हवा थोडी बदलल्यासारखी वाटते. विखे घराण्याचे 3 पिढ्यांचे 50 वर्षांचं राजकारण कोणीही संपवू शकलं नाही आणि त्याच विखेंना आता त्यांचं राजकारण संपण्याची भीती वाटते का? आम्ही असं का म्हणतोय तर पहिले हा व्हिडिओ बघा आणि मग ठरवा.
हल्ली कॅमेरावाले भरपूर झाले, शूटिंग काढणारे, आणि त्यापेक्षा जास्त ते माईकचं बांबू घेऊन फिरणारे झाले. की कोणत्या चॅनलचे कधी तो चॅनल 15 दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहीत नव्हता, पण अचानक त्या कॅमेऱ्यासमोर त्याच्या दांडक्यावर एखादं चिन्ह लागतंय आणि तो माणसाला जाऊन विचारतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. विषय हा नाही की त्यांना विचारलं जातं, विषय हा आहे की एक दिवस अगोदर येऊन त्यांना तयार केलं जातं की काय बोलायचंय. बरोबर तो व्यक्ती तिथं बसलेला असतो, बरोबर दांडका घेऊन तो माणूस तिथं जातो. आणि हे सगळे जे मुलाखती घेणारे लोक आहेत त्यांचे चेहरे लक्षात ठेवा, हे परत 13 मे नंतर तुम्हाला कधीच आयुष्यभर दिसणार नाही, कारण की हे पत्रकारच नाहीये, कारण की हे पत्रकारच नाहीये. जसं समोरच्या आमच्या उमेदवारांकडे प्रत्येक गोष्ट भाड्याने आहे, तसे काही लोक हे दांडके घेऊन तुम्हाला काय बरं एक गडी असा पेटलेला मुंगीचा.
हल्ली कॅमेरेवाले शूटिंगवाले भरपूर झालेत, पण त्यात हातामध्ये माईकचे बांबू घेऊन फिरणारे जास्तच आहेत. 15 दिवसांपूर्वी हे चॅनलवाले नगर जिल्ह्याला माहीत देखील नव्हते, ते आता लोकांच्या समोर जातात आणि विचारतात, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. अहो, हे पत्रकारच नाहीयेत. निवडणूक झाल्यावर हे बाजारामध्ये फिरणारे चॅनलवाले तुम्हाला दिसणार पण नाहीत. हे वक्तव्य आहे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये गावोगावी आणि बाजारामध्ये मतदारांचे मत मतांतर जाणून घेणाऱ्या विविध चॅनलच्या पत्रकारांची महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी एक प्रकारे खिल्ली उडवल्यामुळे पत्रकारांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. निमित्त होतं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधील शेवगाव तालुक्याच्या चापडगाव इथे भाजप पक्षांच्या बूथ प्रमुखांची आणि कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी या बैठकीमध्ये हे वक्तव्य डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय.
त्यामुळे आता पत्रकारांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे, असं एकंदरीत चित्र दिसतंय. दरम्यान यावेळी शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे, भाजप प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, भाजप तालुका अध्यक्ष तुषार वैद्य आदींसह कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. थोडक्यात काय तर 50 वर्षांची राजकीय ख्याती असणारे सुजय विखे पाटील दांडक्यावाल्यांना म्हणजे पत्रकारांना घाबरले, यावर काय बोललं पाहिजे असंही होतंय. कारण जेव्हा तुमच्या कार्याची दखल घेऊन हेच पत्रकार पुढे येऊन तुम्हाला प्रसिद्धी देतात तेव्हा मात्र पत्रकार हा समाज व्यवस्थेचा आधारस्तंभ. आणि आता काय तर चक्क हेच पत्रकार दांडकेवाले. सुजय विखे साहेब, असं बोलणं तुम्हाला शोभत नाही. संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.